तुम्ही आम्हाला थांबवाल तर पूर्ण ऑफिस भरून जाईल. आज थांबवायचं नाही. तुम्ही गुन्हे दाखल करा त्यांच्यावर पहिले. काय लावलेलं आहे? महाराष्ट्र खराब करून ठेवलेला आहे. चला या रे सगळेजण आतमध्ये. आणि अजिबात माझ्या एकही कार्यकर्त्याला थांबवायचं नाही आज पोलीसवाल्यांनी. झोपले का सगळे? आम्हाला आमचा जिल्हा खराब झालेला, आम्हाला आमचा महाराष्ट्र खराब झालेला अजिबात चालणार नाही.
खासदार अनिल बोंडे यांनी लोकसभा विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांच्याबाबत वादग्रस्त विधान केलं आहे. राहुल गांधी यांच्या जिभेला चटके दिले पाहिजेत, असं वादग्रस्त विधान खासदार बोंडे यांनी केलं आहे. बोंडे यांच्या विधानानंतर काँग्रेसच्या आमदार यशोमती ठाकूर आक्रमक झाले आहेत. बोंडे यांच्यावर गुन्हा दाखल न केल्यानं यशोमती ठाकूर पोलीस अधिकाऱ्यांवर भडकले आहेत. अनिल बोंडे यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्याच्या मागणीसाठी खासदार बळवंत वानखेडे, आमदार यशोमती ठाकूर आणि कार्यकर्त्यांनी पोलीस आयुक्त यांच्या कार्यालयात ठिय्या मांडला. मात्र पोलिसांनी कोणतीही ॲक्शन न घेतल्याने यशोमती ठाकूर यांना संताप अनावर झाला. पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्यावर संतापत यशोमती ठाकूर म्हणाल्या, अमरावतीकर तुमच्याबद्दल काय विचार करतात याचा विचार करा. गुन्हा दाखल करा, अन्यथा आम्ही सोडणार नाही, असा पवित्राच घेतला. Bureau report, SPS news.